City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत शाळेमध्ये कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर पार पडले. पोलीस स्टेशन अंतर्गत हरिहर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे वाहतुकीविषयी शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये मंचावर उपस्थित Gawande sir, Uke sir, Patle sir हे होते. तसेच पारशिवनी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक हिम्मत राठोड साहेब उपस्थित होते. यावेळी हिम्मत राठोड यांनी अकरा आणि बाराच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना रोडने कसे चालायचे तसेच वाहतुकीविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. त्या केसरीमल पालिवाल विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयीन येथे मुख्याध्यापक पोटभरे मॅडम यांच्या मार्गदर्शनामध्ये वाहतुकीबद्दल माहिती देण्यात आली. त्यानंतर नाकाबंदी करून येत असताना पेट्रोलिंग दरम्यान बस स्टॉप येथे भेट देऊन शाळेतील विद्यार्थ्यांना वाहतुकीविषयी मार्गदर्शन करून शांतता ठेवण्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. पारशिवनीचे ठाणेदार राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनामध्ये राबविण्यात येत असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपघातामध्ये वाढ होऊ नये म्हणून वाहतुकीविषयी शांतता शिबिर प्रत्येक शाळेमध्ये घेण्यात येत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी ब्याण्णव.